सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सांगली माधवनगर रोडवरील डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग सभागृहात सांगली जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या वतीने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये संपन्न होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. दिवसभर संपन्न झालेल्या सांगली जिल्ह्यातील संबंधितांना केंद्रावर भरावी लागणारी वेगवेगळ्या प्रकारचे कागदपत्रे, भाषणाचे त्यासंबंधीचे नियम आणि नियमावली, मतदान केंद्रावर प्रत्यक्षात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे हक्क आणि अधिकार, शासनाने मतदारांसाठी दिलेल्या विविध सोयी आणि सुविधा यासंबंधी याविषयी सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. तसेच संबंधितांना संबंधित मतदान केंद्रावर मतदान करणाऱ्या मतदारांची अद्ययावत यादी आणि आवश्यक ती कागदपत्रे त्यांना दिली आणि मतदान केंद्रावर शासनाने निर्धारित केलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून मतदारांच्या कडून अधिकाधिक मतदान कसे होईल या दृष्टीने करायचे आहे किंवा काय करावे लागणार आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी या मार्गदर्शन शिबिरासाठी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. त्यांना सांगली जिल्हा सहाय्यक निवडणूक अधिकारी श्री आशिष बारकुल, तहसीलदार अश्विनी वरुटे आणि तहसीलदार मीना बाबर यांनी अभ्यासपूर्ण, सखोल आणि सविस्तर मार्गदर्शन केले. आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगली जिल्ह्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री आशिष बारकुल यांनी मतदारांना दोन हजार चोवीस मध्ये संपन्न होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्याविषयी आवाहन केले.
नमस्कार, मी आशिष बारकुल, जिल्हा पुरवठा अधिकारी तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघ सांगली, दोनशे ब्याऐंशी विधानसभा मतदारसंघ सांगली. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सांगलीमध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. तरी सर्व मतदारांनी आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन अवश्य मतदान करावे. त्याचबरोबर यावर्षी नव मतदारांनी जे नोंदणी केली असल्यास त्यांनी देखील मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर आयोगाने यावर्षी पंच्याऐंशी वय असलेल्या पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असलेले, त्याचबरोबर दिव्यांग मतदार यांच्यासाठी होम वोटिंगची फॅसिलिटी दिलेली आहे. त्यासाठी बारा डी या नमुन्यातला फॉर्म भरून देणं आवश्यक आहे, जो की नोटिफिकेशन नंतरच्या पाच दिवसामध्ये संबंधितांनी ए ए आर ओ कार्यालयामध्ये भरून द्यावा. तसेच बी एल ओ मार्फत याचे वाटप देखील चालू आहे. धन्यवाद.